अवैध वाळू चोरी व वाहतूक प्रकरणी डंपरसह 2 जण ताब्यात. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. 4 ब्रास वाळू व डंपरसह 8,24,000चा मुद्देमाल जप्त, दोघांना अटक. हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून वाळूची अवैध चोरी करून वाहतूक करीत असलेल्या एका डंपरवर महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई केली असून पोलिसांनी 4 ब्रास वाळू व डंपर असा एकूण 8,24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी या अवैध वाळू चोरी प्रकरणी गोविंद गंगप्पा राठोड वय 42 राहणार धरणगुत्ती तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आणि प्रवीण देसाई राहणार जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर या दोघांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे, पोलीस कॉन्स्टेबल महेश मासाळ, सतीश कुमार पाटील आदींनी भाग घेतला. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करीत आहेत. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.